प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र हे आपल्या हातात असतात. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही धावपळ माझी बघून तुम्हाला ओळखायला आलं असेल की ही आता सकाळची वेळ आहे आणि मुलांच्या स्कूलचा सुद्धा टिफिन मला पॅक करायचा आहे. तर दानिश ओवीचं कधीचं चालू होतं की पालक पराठे इवन मेथी पराठे ते काहीतरी करून दे. मग काय वेळेवर म्हणजे असं पटकन होतील म्हणून हा माझ्या डोक्यामध्ये प्लॅन आला की काय भाजी शिजवायची नंतर ते कणकीमध्ये टाकायचे, त्यापेक्षा पटापट कसे पालक पराठे करायचे हे मी आता तुम्हाला सांगते थोडक्यामध्ये. आणि मी करत आहे म्हणून ओवीला माझा लाड आला, कारण म्हणून तिकडे माझी किस घेते आहे, कारण की तिला माहिती आहे आता जर मम्मीची आपण लाड केला तर उद्या मम्मी असंच काहीतरी नवीन करून देणार, म्हणून ती मला जास्त लाडात घेत आहे आता. तर त्यानंतर मी आपली पोळ्याची कणिक भिजवून घेतली आणि पालक थोडीच होती तर त्यामुळे मी मिक्सरमध्ये जास्त पाणी न टाकता पालकचा पेस्ट केला कपभरा पाण्यामध्ये आणि तो त्यानेच कणिक मळून घेतली. आणि त्यानंतर आपला साधारण उंडा घेतला आणि उंड्याला अर्ध पोळीला तेल लावलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यामध्ये ओवा टाकला. ओवा, तिखट आणि मीठ आणि तेलाने दोन्हीही चिकटून बसते आणि खूप छान आणि आपले असे चार भाग पोळीचे पलटते. तर अर्ध्या पोळीला नंतर कोरभर पोळीला असं टाकून छान असा पराठा केला आणि थोडा जाळाच ठेवायचा, म्हणजे त्याचे जे भाग आहे 3-4 ते छान अशा कळ्या कळ्या बाहेर पडतात पोळीच्या. आणि आपला इकडे पराठा शिजत आहे. तसंच आपण इकडे थोडासा साईड पलटवली की थोडं तेल टाकायचं, दोन्हीकडून ऑप्शन आहे, टाका किंवा नका टाका. म्हणजे ना एक पराठ्याचा लूक म्हणलं तर पूर्ण ग्रीन दिसतील ना, तर तो खूप छान दिसते. आणि जास्त नाही टाकलं, थोडं थोडंच टाकलं. दोघांना भाजी आणि पराठे देणार आहे आज मी. आणि जेवण करायला दोघांच्यासुद्धा आंघोळी झाल्या होत्या, तयारसुद्धा झाल्या होत्या. थोडा वेळ थांबली पराठे बनवायची, एक पराठा झालाच होता तो काढून घेतला आणि त्यानंतर दोघांना दूध दिलं आणि पोळ्या करायला घेतल्या. कारण सकाळच्या वेळेला दोघेजणं पोळ्या आणि दूध आणि पोळी तूप पोळीसोबत खाऊन जातात. तर बघा इकडे आपला हा पराठा झालेला आहे आणि त्यानंतर आता इकडे पोळ्या करते मी आधी. आणि दोघांना पण असं असतं की गरम गरम तव्यावरची पोळी दे, म्हणून मी काय करते भाजी आधी करून घेते आणि नंतर बाकीचे जे काही सकाळचे आपलं काही कामं असते ते थोडे करते आणि त्यानंतर मग पोळ्या करायला घेते. म्हणजे मुलांचे पण इकडे आंघोळी तयारी झाल्या की इकडे पोळ्या गरम गरम आणि त्यांचं पण जेवणं सोबतच चालू असते. तर बघा ही माझीच धावपळ नाही, सर्व आपल्या गृहिणींची सर्व बायकांचीच धावपळ चालू असते सकाळच्या वेळेला आणि सर्वांचेच घरी असं चिडचिड वाट असते की म्हणजे कसं मुलांना झोपून उठवते मी 6 वाजता आणि त्यांना स्कूलमध्ये जायसाठी बाहेर पडतात ते 8 वाजता. तर या 2 तासामध्ये माझी एवढी धावपळ होते आणि माझं तोंड तर असं शांत राहतच नाही. खरं सांगायचं तर आपलं म्हणजे जे बडबड बडबड माझी चालू असते की तुझं हे झालं का हे आवर, प्रेट भर, प्रेट झालं की ते कर. आणि सगळ्याच्या गोष्टीमध्ये माझं एक नित्यनेम आहे की दोघांना काहीतरी खाऊन पाठवायचं म्हणजे पाठवायचं. तर ते माझं सगळ्या गोष्टी आपल्या मॅनेज होतच असते बडबडत बडबडत. तर इकडे आता दोघांना पण तूपपोळी जेवायला दिली आहे दुधासोबत आणि त्यानंतर हे जे पराठे राहिलेले होते तर ते सुद्धा आता टिफिनवर करून घेते आणि टिफिन पॅक करून तर तसे पण दोघंजणं स्वतःचं स्वतः आवरत असतात. दोघांचे प्रेड म्हणा, आंघोळी पांघोळी तयारी, ओवीच्या फक्त वेण्या घालून देते, बट इवन ते सगळ्या गोष्टी आता करायला शिकलेली आहे. आणि त्यानंतर दोघं पण आता इकडे रेडी आहे. काय झालं? स्किन?
हो.
हां, हे नाही का उन्हाळ्याच्यानी होती, हे बघ इथली पूर्ण निघाली.
निघाली नाही, काढली.
तेल लाव हाताला, जा खोबऱ्याचं तेल घे थोडंसं, लाव थोडंसं. ते उन्हाळ्याच्यानी नाही का हाताची स्किन निघते, ते डेड स्किन असते ते. हां, आता हात नाही कसा नरम पडते, सर्वांचेच निघते, माझे पण, सर्वांचे म्हणजे कोणाकोणाचे, <laughs> त्याच्यामध्ये तू आहे. चल जा, पकडणार रे, एवढी जड आहे ना तिची. तर आता मुलं स्कूलमध्ये गेले, घरचे कामंसुद्धा आवरले आणि त्यानंतर आंघोळ पांघोळ सगळ्या गोष्टी आवरल्यानंतर जे देवघर होतं ते 2 दिवसापासून तसंच होतं, म्हणजे न शिवरात्रीपासून तरी 2-3 दिवस. म्हणजे कसं होतं की आमच्या घरी यांचे काका म्हणजे माझे चुलत सासरे, त्यांची डेथ झाली. तर त्या कारणामुळे म्हणजे देव धुणं वगैरे काहीच नाही, इवन देवामध्ये दिवा वगैरे, तुळशीजवळ सायंकाळी दिवा, ह्या गोष्टी काहीच नसते, म्हणजे 10 दिवस तरी. आणि म्हणजे जोपर्यंत फुलं शिरवत नाही, 10व्या दिवशी दसवा होत नाही तोपर्यंत तर या गोष्टी स्किप कराव्या लागतात. तर सगळीकडे असंच असेल हे सांगता येत नाही, माहिती नाही, कारण आपला हा व्हिडिओ माझ्या या भागातच नाही तर पब्लिश केल्यानंतर तो ऑल इंडिया बाहेरसुद्धा जाऊ शकते. तर म्हणून सांगते मी या गोष्टी, कारण सगळीकडे सगळ्या गोष्टीच्या मागे एकच विचारधारणा असेल, या सम गोष्टी सारख्या नसतात सगळीचकडे. तर चला मग आता हे म्हणजे कसं बेलं वगैरे फुलं होते तर तो सगळा असा म्हणजे कचरा कचरा दिसत होता मला आणि म्हणून इकडे आता सगळं म्हणजे व्यवस्थित करत आहे. जरी आपल्याला देव धुवायची नाही आहे, देवपाठ म्हणजे आपलं पूजा वगैरे नाही करायची, तरीसुद्धा म्हणजे कसं असतं की देवाकडे पाहिलं की आपल्याला जे प्रसन्न वाटायचं तर तिथे पॉझिटिव्ह ऊर्जा यायची, तर कुठेतरी निगेटिव्ह वाटत होतं, कुठेतरी चिडचिड होत होती. तर त्या सगळ्या गोष्टीचा जे कचरा झाला होता तर ते काढून घेतलं, धूळ साफ केली, त्यानंतर मंदिर थोडं पुसून घेतलं आणि जे मूर्त्या वगैरे फोटो होते तर ते फक्त पुसून ठेवले, धुतले नाही आहे. आणि त्यानंतर म्हणजे कसं असतं देवाबद्दल सगळ्याची भावना असते, कोणी करत असेल, कोणी नसेल नाही करत, तरी मी आजपर्यंत खरं सांगते, मी खूप अशी माझं असं नाही आहे की 2 तास 3 तास देवासमोर बसून खूप हात जोडायचे किंवा सकाळी सकाळचं उठल्याबरोबर आंघोळ पांघोळ आपटून आपली पूजा करायची, नंतर स्वयंपाक वियंपाक सगळं काही गोष्टी करायच्या. तर जे करत असेल ते खूप चांगलं आहे, मी त्यांना काही म्हणत नाही. पण सगळे आपल्या म्हणजे ना विचारधारणा आपल्या देवाबद्दल असतात, तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे कोणी सांगेल आणि मी करेल अशा नसतात ते. म्हणजे आपल्याला जशा पटतात, तर आपल्या मनात जो भाव आहे देवाबद्दल तो असं कोणी सांगून करायला लावेल त्याला भाव नाही म्हणतात. आपण स्वतःहून मनातून आपण काहीतरी करू तर ते देवापर्यंत पोहोचतात, मला तरी असं वाटते. तर इकडे आता जे 10वा दिवस होतील तर थोड्या म्हणजे चादर काय बेडशीट आहे तर ते थोडं वॉश केल्यानंतर थोडं धुवून घ्यायचं आणि त्यानंतर घरामध्ये जे देव आहे ते पंचामृताने धुवून वगैरे घ्यायचे आणि त्यानंतर म्हणजे आपली रेग्युलर जे देवपूजा आहे ते सुद्धा चालू होणार आहे. तर आता हे जे आहे ते मांडणी मी अशीच ठेवून देत आहे. आणि त्यानंतर आता इकडे झाडू पोछा सगळे माझे कामं झालेले आहे आणि आता मला थोडं बाहेर जायचं होतं, तर आता ते काम पूर्ण करून आता मी आलेली आहे माहेरी आणि मम्मीच्या घराच्या समोरच म्हणजे माहेरच्या शेजारीच एक घर आहे. ते म्हणजे खूप आमची लहानपण तिथे त्यांच्या घरी आम्ही काढलेलं आहे. म्हणजे आमचं खेळणं, लहानाचं मोठं होणं तिथेच झालं आणि त्यांचं आता घर खूप छान पद्धतीमध्ये असं खूप मस्त असं घर बांधणं चालू आहे. तर इकडे जे दाखवली होती आधी ते किचन आहे आणि इकडे पूजाची बेडरूम आहे आणि नंतर तिला एक भाऊसुद्धा आहे, महेश दादा. तर त्या दादाची ही बेडरूम आहे साईडचीच आणि ही बेडरूम आहे खूप छान असं आहे आणि कबर्ड वगैरे सगळे फ्लाऊजचे आपले लाकडी इकडे पूर्ण फर्निचर सगळं इथेच बनवत आहे आणि इथेच बनवायला करत आहे आता. म्हणजे घर पूर्ण झालेलं आहे, बट फर्निचर सोबत चालू आहे. आणि इकडे आहे वॉशरूम आणि त्यानंतर ही छोटी गल्ली आहे, गल्लीमधून पुन्हा इकडे एक वॉशरूम आहे. त्यानंतर हा खूप छान असा आपला हॉल आहे आणि त्यानंतर इथेच फर्निचर हे पेपर लावून दिसतात ते सर्व लाकडी फर्निचर इथेच केलेले आहे. आणि हा देवरूमचा आपला छोटासा एरिया आहे इकडे आणि ही आहे मास्टर बेडरूम, म्हणजे मोठी एक बेडरूम आहे इकडे. आणि हे सर्व जे पेपर लावून ठेवले, शायद मला असं वाटते की इकडे पेंटिंग आत्ताच झाली असावी आणि खराब होऊ नये म्हणून इकडे पेपर लावून ठेवले. आणि ही आहे बाबा, बाबा <laughs> म्हणजे आमचे बाबा म्हणजे आणि आमच्या मोहल्ल्यामध्ये त्यांना सर्वजण गुरुजी म्हणते, म्हणजे माझे पप्पा वगैरे. तर जे गुरुजी का बरं म्हणते, कारण ते ITIमध्ये गुरुजी होते म्हणून त्यांना सर्वजण गुरुजी गुरुजी असे म्हणते. आणि ते आता रिटायरमेंट झालेले आहे आणि इकडे हिंगण्याला राहतात. तर चला, अशी होती आपली पूजाच्या घराची टूर. तर पूर्ण एकदा घर नक्की झालं म्हणजे पुन्हा एकदा खूप छान अशी घराची टूर नक्की देईल. तर त्यानंतर मी घरी आली आहे आणि कसं दिवसभराचा स्ट्रेस जे असते ना आपल्या बायकांचा, तर ते चहानेच जाते. तर घरी आल्या आल्या आधी मी इकडे चाय मांडून घेतला आणि कधी कधी चाय पिऊन एवढं तृप्तता मनाला येते ना, तर तुमच्या इथे की नाही नक्की मला सांगा. तर इकडे आता मी चाय घेते आहे. चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.